नमस्कार मित्रांनो, आमच्या इकडे दिवसभर पाऊस चालू आहे. बघा आता आम्ही आमचं सगळं घरदार सोडून, तिकडचं सगळं सोडून इकडे आमच्या शहरमध्ये आलात. बघा कसं मस्त वातावरण झालंय. आणि विशेष गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या शेडकड स्वयंपाक बनवायला लागला. आता आम्ही चिकन आणलंय.
ते काय की म्हणता की प्रशस्त वातावरण म्हणे जा की
प्रशस्त वातावरण झालं, प्रशस्त वातावरण.
आज बघ की सकाळपासून एक मिनिट पाऊस थांबला नाही आणखीन.
सारखा सुरूच हाया,
गावातच नाही तर अख्खा महाराष्ट्रभर पाऊस चालू आहे.
जणू त्या आबाळाला भोग पडलं या, असा तर पाऊस हाया.
तू काय खायलीस?
झाला की आता कमी पाऊस.
बटाट्याची भाजी पुऱ्या.
अग सुनबाई तर इथंच आहे की आता, माय मी आता बघितलंच नाही.
आता कुठे जाऊ का पळून?
उगा आज दिवसभर काय तर चूल बंदच नाही मग.
नाही काय पण वा.
आचा येतंय मचा येतंय, ही घेऊन येतंय ती घेऊन येतंय, पण आज बाजारचं काय खायला आणलं असलंच.
आज त्या सासू सुना गेल्याच नाही का घरला? सकाळी जी आल्यात ती.
लय काय नाही.
सकाळी तर उगा मस्तपैकी पुरी भाजी होती.
हा सुनबाई सांगत गेली सासूला, अहो माय आत्या, ये माय आत्या. ती म्हणती का अहो तिकडं त्या मावशीच्या घरी मी परसाकडे गेले, म्हणलंय पुऱ्यान बटाट्याची भाजी पापडन मरणाचे तळायल्यात मळायल्यात, मला लय वास यायला होता, आल्याच माय वास काढीत.
हम्म दाखव पुरी कशी खायलीच. हा दिलंच पडू नका पावसा पाण्याचा लय संध्याकाळी परेशानी निघाल पुन्हा मग.
लय आहे का छान झाली भाजी टेस्टिंग.
हम्म बघा आज त्या म्हणल्या जायचंच नाही म्हणले, आज आम्हाला इथंच राहायचंय मुकामाला, कसं जावं म्हणले आता भिजत जावं का
कुणा कुणाकडे किती किती पाऊस चालू आहे काय माहिती.
काय माहिती आता कुठं कुठं हाय चालून कुठं कुठं नाही.
कुणा कुणाच्या गावाला म्हणा की कुणा कुणाकडे म्हणजे काय माणसं आहेत का ते
इकडे बघा आमची मोठी बहीण का आता चिकनला फोडणी दिली बघा.
मोठे बाई आपकी.
भाजीचं टेस्टिंग नाही झाली का नाही अशी कोबडात लात घालीन पुन्हा.
तुमच्या डोक्यावरच ओतून ठेवते मस्तकावर बेसन थापल्यावाने.
सुना सुना कुठे गेल्या तुझ्या?
सुनायचे वेळेस हा
लय काय नाही बघा मित्रांनो, सकाळपासून आठ नऊ भाज्या झाल्या असत्या.
पटा पटा पटा
बघा तर अशा प्रकारे झाली आमची भाजी तयार. हे बघा, हे बघा.
बस झाली, बस झाली.
हो करा आकाराला करा माणसाच्या.
चांगला पुण्याचा तडका दाखव तुझा कसा असतोय भाजीचा. नक्षे
मग थांबा बरं एकदा, मी मधून हसून आले.
इकडे घे, इकडे घे, इकडे.
कोण कोण काय काय करायला लागले, काय काय.
इकडं का हायच आणखीन भाजीवर चालू दान का.
आता बघा खालचे तोंडे विसरते, वरच्या तोंडापर्यंत मी खाल्लं या.
आपलं बरं आहे ही साधं सिंपल.
आता लय पोट भरले आमचं.
जरा ओलिसा खायचाच की माय माझ्या बरोबर होती जेवायला. हो.
मला त्याचा भिवू नाही काय. जी गारवा सुटला मा छिंडी आकडून गेले म्या.
होय.
मग मच्छर मरता मरा नावा.
अगं काय तसलं काय मच्छर मारायची तरी बॅट आणलीस कामाची ना धामाची.
बरं राहू द्या जानू मावशी, तुमच्यात लय असती चांगली.
मारा मच्छर माय.
खाली बस खाली बस.
बघा की त्या लय बोलत्यात अवघ.
हे बघा तुमचा मी मित्र घेऊन आले, धरा ह्याचा घ्या मुका.
काय मावर पट्ट बोलतय गे माय. माझा आवाज किती गोड निघतय माय.
आता दादा आवाज निघतो का?
धर माय.
आव.
माय मावशी, अं, तुमच्या दोन्ही सुना कुठे गेल्यात म्हणा?
हा कामात आहेत आमच्या दोन्ही सुना, त्या काय बसून आहेत का?
तुला बोलले का शांत बस. हे बघ.
तर तुमच्यावर आहेत का रिकाम टेकड्या?
माय बोलल्या की मग तुमच्या सुनाला.
तामक टिकान कवट इक्या तुम्ही.
बाई मी गेलते का तुमची आहे का मोठी सून आहे का
माय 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 माय.
हा
ती मेंढरावानी केसाची बघा.
हा
माय सकाळच्या पाळीत असं मेंढरावानी केसाची नसते मन बोलायचं, पूजा ताई बोलायचं असते.
हा तसं कशाला तुमच्या जिबीला आळावाळा देताल? जिबीच्या शेरड्या तुटून पडल्यावर बोलत जा की.
बर माय एक मोठ्या सुनाने भांडे घासलं, कुणाच्याला आहे का किचन रूम पसलं, आणि बारका सुनानं
हम्म.
काय केलं?
हा
हागंदरीला जाऊन झाडून काढलं.
बरोबर राईट बोललीस बघ.
आहा. अयो.
बरं
ते चरब दिसायला लागली बाबा तुमची लेक तर.
माझी लेक आहे म्हणते, इजे मला बाईची लेक.
मुयो.
उगा नव
उग नव मन.
तिला पाणी दे,
नाद करावा पर आपला कुठं नाही नाही.
तुमचा कुठं व?
मग करावंच नाही की मग तुमचा नाद.
तुमचा नाद करून कुठं आजपर्यंत आमचं जमलंय का बरं?
त्याला ठेवू
ठेवा तिकडं,
आता
त्या दुर
हे काय
दुरडीत चिकन फ्राय आहे.
आता
तिथंच ठेव की, तिथंच तिथंच ठेव, इकडं कुठं
इथंच राहू दे ग, तिकडे नका.
आता तेवढी चिकन फ्राय तर मी एकटाच खातोय.
आता तुला तिखट खायचं नाही का? नाही तू खा, त्याला खा, कोणी बी खा.
सगळे तिखट नाही खाणारच आहेत मग आमच्या घरामध्ये, कुणी बिगर तिखटाचं नाही.
बिगर तिकटाचे कुणी.
कसा पाऊस दणदणा पडला, उद्याच्याला आपलं तळ भरतंय बघा आता.
भरलं म्हणलं तुझ्या बापा आले जाऊन आता
होय ना ना भरलं तळ?
काय कपडे शेकाय लागले तिथं.
आई आता मीठ ह्याला बघ ना आता.
घे तिकडं पळी,
धर मी गार केलंय.
एवढंच येतं.
घे इकडं.
थांब की पोरा जरा थांब की संग करा.
तिकडल्या घरामध्ये म्हणत असतील आलं इथं माणसं कुठे गेले हो सगळे?
तिकडे असल्या वातावरणात बसूच वाटत नाही. इथं कसं मोकळं मोकळं वाटतंय.
आज तर आम्ही उजडलंय तसं इकडं आहे की इकडं धरणं पारणं घेतलंय की शेवट झोपायला जाताल का काय की तिकडं
बघा माझं एक
राहू दे, असं मीठ कमी बरं आहे त्याला, पुन्हा मीठ नाही जमत.
हा, त्यात पुन्हा टाकून खाऊ दे.
हा
हा, मीठ टाकून खाऊ दे नंतर.
माझा डान्स माझा डान्स बघा किंवा
हा आता लय चांगला आहे बाय, खाऊन तरतरी आली असेल
हा बघा आज की माय दर
ती घे ग पळी.
जास्त.
माई
तिला आणखी कुठं पोट भरलंय तिचं. आता शिकत तिने नुसती पुरी भाजी खाल्ली या.
बघा आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए
पोरा डोळ्याला डोळे बघितले माझे पाण्याला.
लाकडावर पडला तर माझ्या निघन
वक्त बर्बाद.
हो, महाग लाकूड हाय मोठं.
बस.
बरं जाऊ द्या माई, ती गाणं लय पुराणं गाणं आहे माई.
हा बरं.
बरं मी गाणं म्हणू का मावशी, मग तुमची भूकच निघून जाते वा.
हा बरं.
आता बघा
सुया गे पोत गे वाळ मनगट गे.
बाई, मला तरी म्हणून द्या की बाई.
बाई मी काय तुला नग म्हणाले का बाई?
एकटा थंडीनं आकडून गेलं या, शिवट घातलं या
मी थंडीनं पाकडून गेली या, त्याच्यामुळं उघडी बसले या.
ह्यांना पटकन हाकाल की का आपल्या घरचं. सकाळपासून खाऊन खाऊन नुसतं इथंच बसल्या आता.
लागल्या टिकारल्यावर बोलाय जरा.
अजून एक एक फेर राहिला की.
हा आता त्या जात्यात का? आता एवढं आणलेलं बघून बाजार हाट चिकन मिकन भात व्हायचा.
आणखीन तर बिर्याणीचा भात व्हायचा आहे.
ए बाई, बस बस, सगळं गाजले. काय करायला लागलीस तुझी?
बाई.
तुम्हाला थंडी वाजूला गेली का नाही म्हणा?
कशी वाजना गेली, वाजायला लागली बिना
दाजीनं भाकर बिकर खाल्ली का नाही?
कुणा
हा.
जावाय ना तुझ्या.
आता खाल्लेली दुपारी, आता व्हायला सांच्याचा स्वयंपाक.
अहो, चोरायला लागले ना तिला.
बाय बाय मच्छर आहे का बला आहे का माई?
आता भात झाला, भात झाला की पाच सात भाकरी झाल्या की झालं, पुन्हा जेवायचंच आहे आता.
माय लाईट
माय
बया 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 लाईट गेली गे मा.
लाईट गेली ग माय.
माय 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 माय.
पाऊस उघडल्यावर जावी लागते ना लाईट. इळभर तो धारी पावसात लाईट हाया आणि आता गेली.
आज अख्ख्या दिवसामध्ये लाईट होती.
हम्म.
ह्यालाच म्हणतात न्याय नाही गावाला आणि चोर मारी सेवाला.
माय लक्षात की
काय माय लक लक मा कमर हलवीत
आता
लाईट गेली काय त्याची?
की.
मावशी ते डोळे घुमवायले.
होय,
त्याचा डोळा इकडे होता, ते आता इकडे गेलाय.
नाही.
त्याची चार्जिंग संपली काय की.
चार्जिंग वरच आहे होय.
हो, मला लय बोलत होत की माय चरबट वरी.
काल काल कसं आयला बोलत होतं.
Hello, how are you? I am fine.
नाही आता बंद झालं, लाईट संपत.